जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा मूर्ती कारखान्याचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि हा व्हिडिओ आहे काले गावातील, तालुका कराड, जिल्हा सातारा. व्हिडिओमध्ये मी पूर्ण माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे, पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही त्यांना शंका विचारायच्या असतील तर यांचा पत्ता आणि फोन नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. प्लीज तो एकदा चेक करा आणि व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे जे काही सर्व्हिस देताय ती ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही देता की इथंच येऊन खरेदी करावी लागेल?
हां. नाही, दोन्ही पण देतो आम्ही.
हां, कमीत कमी साईज जी मूर्तीची आहे ती किती आहे?
5 फुटापासून आहे.
नाही, कमीत कमी साईज सुरुवात
उंची. सुरुवात 1 इंचापासून पुढं.
1 इंचापासून पुढे.
पुढं.
बरं, 1 इंचाची हवी असेल लोकांना, ज्यांना हवी असेल ती तुम्ही करून देऊ शकता, ऑर्डरप्रमाणे देता.
हो, करून देऊ शकतो. हो.
हां, आता त्याची जे काही किमती वगैरे आहेत त्या तुमच्या कॉन्स्टंट म्हणजे आहे ह्याच दर राहतात की त्याच्यात बदल होत जातात?
नाही, बदल होत जातो.
जातात.
हां.
ठीक आहे. आणि मला दुसरं काय म्हणायचं होतं की आता किती वर्ष झालं हे तुमचं काम?
दुसरी पिढी आहे आमची.
दुसरी पिढी आहे.
हां.
बरं, आता हे जे काही आहे ह्या मूर्ती ह्या पाषाणामध्ये तुम्ही बनवून देता?
हां, पाषाण, मार्बल.
मार्बल. मार्बल म्हणजे ते व्हाईट मार्बल येतं ते का?
ग्रेनाइट. हो, व्हाईट मार्बल.
म्हणजे तेही बनवता?
ते बनवतो.
बघा, खलबत्ता वगैरे जे काही बनवलं जातं तेही बनवलं जातं ना?
नाही, ते नाही बनवत.
हां, ते एक महत्त्वाचा तो प्रश्न राहिला की ते जे खलबत्ता वगैरे जे असतं ते का नाही बनवलं जात?
नाही. नाही नाही, ते आपलं ते पेशा नाही, आपला शिल्पकलेचा पेशा सगळा.
ओके, मग तुळशी वृंदावनाची लहानात लहान साईज 10 इंच.
10 इंच.
10 इंच?
10. हां.
अरे वा, आहे दाखवायला की नाही आता?
नाही, 10 इंच.
ओके, ठीक आहे. 10 इंच म्हणजे. आणि एकदम मोठ्यात मोठी किती आहे?
मोठी म्हणजे ती 4-4.5 फुटापत्र येते.
आहे. त्याचे रेट्स कसे जातात तरी?
3 बाय 2.5. तरी 2 फुटाची घेतली तरी हे 1.25 बाय 1.25ची घेतली का नाही तर त्याला 16-17 हजार रुपये जाते ती.
1.25 बाय 1.25, 16-17 हजार जे एक आकडा तो.
हां हां, जाते. हो.
Okay okay.
मोठी साईज वाढली की ती किंमत जास्त वाढणार. डिझाईन आली की मग किंमती वाढतात.
हां, म्हणजे थोडीशी जरा डिझाईननुसार तुमचे ते वेगळे रेट लागणार आहेत, वेगळे चार्जेस.
हो, वेगळे. हो.
बरं, ट्रान्सपोर्टचा जो खर्च असणार आहे तो कुणाचा?
नाही, ते पार्टीच असतो, ते आपण घेत नाही.
होय का?
पार्टीच्या.
ओके. वज्रलेप, हां, त्याच्यावर मला आठवलं, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या ना वज्रलेपाबद्दल.
वज्रलेप म्हणजे काय असतं माहिती आहे का? जुन्या मूर्ती स्क्रॅप झालेल्या असते त्या का नाही, त्यांना नवीन करणे, त्याचे स्क्रॅप झाले घाणगोरची काढून स्वच्छ क्लीन करून त्यांना लेप देणे. लेप देणे म्हणजे काय असतं, कापूर गंती ही
म्हणजे एक्झॅक्टली आता समजा विठ्ठलाचे पाय झिजलेले असतात ते.
झिजलेली, हां, ते तयार करायचे ओरिजिनल
हां,
बरं, म्हणजे ते काम तुमच्या इथे होतं,
लेपमध्ये. होतं होतं किंवा तिथं आम्ही त्या मंदिरात येऊन करू शकतो.
तुम्ही जाऊ शकता.
त्या पार्टीनं आम्हाला बोलवलं का नाही की आम्ही येतो.
हां, म्हणजे हे एक इन्फॉर्मेटिव्ह आहे की वज्रलेप करून तुम्ही देता.
हो, आम्ही हां, वज्रलेप करून तुम्हाला मिळेल.
Okay, thank you.
काय नाही, मिळते मोल्डिंग करून.
हे भारी झालं.
आता ही जी मूर्ती आता मी ही जी दिसते एक किती फूट आहे?
लक्ष्मीची. 3 फूट.
3 फूट आहे. परत ह्या 3 फूटचा अंदाजे दर काय जातोय आत्ता या घडीला?
तर 65,000 रुपये जाते.
65,000.
हां,
परत हे तुमचे फायनल रेट असतात की ह्याच्यामध्ये?
नाही, कमी जास्त होतं की कसं आहे, पार्टी पुढे येणार राहते, घेण्यावर राहते, आपण काय म्हणू शकत नाही त्यासनी.
हो, मला छोट्यात छोटी जी मूर्ती तुम्ही म्हटलात अगदी ती मला दाखवा पहिल्यांदा.
बस. हां,
तर ही आहे किती?
1 इंच.
1 इंच.
हां,
बघा इतकं बारीक असं काम आहे. हे बघा, हे एवढं बारीक काम आहे आणि ही 1 इंचाची आहे. तर तुम्हाला 1 इंचाची एवढी छोटीही बनवून मिळेल. अगदी तुम्हाला जर देव्हारात वगैरे ठेवायच्या असतील तर तुम्ही अशा छोट्या करून घेऊ शकता आणि एकदम परफेक्ट असं हे काम आहे.
हो.
बघा, 1 इंचाची आहे ही. आता हे 1 इंचाचा काय दर जातो?
नाही, तिची प्राईस ठरली जात नाही तिची, मग 5,000 पण 10,000 पण होईल असं.
हो,
हो, तिला सुईनं काम केलं
बरं. म्हणजे हे बारीक काम जेवढं असेल ना तेवढे दर जास्त का?
तेवढी किंमत रेंज वाढली.
क्लॅरिटी चांगली आहे ना,
Okay okay okay.
जिथल्या तिथं आहे.
होतं नाशिकवाले नेऊन नेलंय, दगडी तयार केलेलं आहे.
हो, दगडी आहे बी.
हां, दगडी, हां, दगडी तयार केलंय.
हे दगडी आहे? अरे वा, हे वाटत नाही.
वाटतं का दगडी आहे असं वाटतच नाही
हां, वाटत नाही, वाटत नाही, पण ते केलंय मी तर 1 रुपये ना बडीशेपच्या पुढे.
एकदम, म्हणजे फसणारच
हां, चांदी कलर देऊन फक्त दुकानात नेलं होतं मी.
फसणारच ते.
हो, बडीशेप आणली होती पुढे दोन.
हां, बघा, अशी काही फसवणूक करू नका इथून नेऊन, फक्त हे घ्या.
हो. नाही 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 नाही, त्यांना ते हे आपलं महत्वाचं आहे.
<laughs> हां, म्हणजे हे खरेदी करा, फसवणूक करू नका.
हा, बरोबर.
बट हे अगदीच छान केलेलं आहे, असं
एक नंबरच क्लिअरिटी.
अजून रेखीव काम नाही झालेलं त्याचं, कोर काम
वाटत नाही.
कसलं अजून कसलं
नाही.
ॲक्च्युली ना हे पाहिले की असं वाटतं की हे ऐतिहासिक नाणं आहे, बरोबर ना?
हां, ऐतिहासिक नाही. हां,
हां, ठीक आहे. आता ही किती आहे इंच?
9 इंचाची, 7 इंचाची. हां, 7 इंचाची उभी करून घ्या की.
7 इंच. 7 इंच. अरे बापरे, हे एवढं छोटी आहे बघा. हे बघा, हे बघा, एवढं छोटं काम आहे हे.
ते मागे दाखव.
मला असं वाटतं की मोठ्या मूर्त्यांना थोडी कमी किंमत असेल, पण ते हां, याची जास्त आहे.
हां, ही जी आहे जास्त.
बरं, म्हणजे अशा हव्या तशा आम्ही.
ही काळभैरव आहे.
कालभैरव,
तुम्हीच बोला.
अतिशय रेखीव काम आहे हे. आता हे बघा, घरातला पण अशा दगडी हे करून घेतात, काय म्हणतात त्याला,
देवाऱ्यात.
हे बी सेमच आहे का?
देव्हारे वगैरे असं पण बनवतात.
हां, बनवतो.
ओके, म्हणजे तेही आहे.
हा बी कालभैरवचा आहे.
नाही नाही, हे म्हसवड सिद्धनाथ.
सिद्धनाथ.
तुम्ही थांबा. म्हसवड सिद्धनाथ, थोडीशी वेगळी वाटते मूर्ती ना, हेमाडपंथी.
हां, म्हसवड सिद्धनाथ. हां हां, हेमडा बनते.
हां, तरीच मी म्हटलं.
नंदी.
आणि नंदी वगैरे पण तुम्हाला असे बनवून दिले जातील,
हां,
ठीक आहे.
सगळं आहे सगळं. अरे वा.
फिरवू का?
नाही नाही नाही,
कास्टिंगचं काम पण बनवलं जातं बरं का, विठ्ठल रुक्माईच्या मूर्ती.
कास्टिंग म्हणजे काय मला थोडंसं समजलं नाही.
ॲल्युमिनियमचं धातूमध्ये.
धातू म्हणजे ते बघा पितळ वगैरे.
हा, पितळ, तांब, शिस.
बरं, मग हीच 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 माहिती तुम्हाला मी विचारली की ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय बनवता.
हा, ही पांडुरंगाची मूर्ती अशा बनवली जाते ते.
इथं घ्या, इथं.
मोल्डिंगला इथे इथे करतो.
जवळ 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 घे.
हे कशामध्ये म्हटलात?
तो ॲल्युमिनियममध्ये,
ॲल्युमिनियममध्ये आहे. बरं, म्हणजे ॲल्युमिनियममध्ये पण आपल्याला काय म्हणतात मूर्ती, हे बघा ॲल्युमिनियममध्ये आहेत ह्या. अशाच कुठल्या धातूमध्ये अजून मिळतील?
ब्रांचमध्ये मिळते, कास्टिंगमध्ये, पण धातूमध्ये.
पंचधातूमध्ये. ओके,
काढायचं काढायचं, थांब. एक एक तर त्यांचं होऊ आधी.
छान आहे मूर्ती ना.
मस्त मस्त.
नाही, कसं रेंजमध्ये बा आता 1500 रुपये इंचानं पण चालतं काम. हो,
बरं, त्यात आता कसं आहे की फूटवरती तुमची किंमत ठरणार आहे की किलोवरती ठरणार आहे?
नाही नाही, फुटावर ठरली जाते. हां, 2 फुटापासून रेंज ठरली जाते.
फुटावरती ठरणार आहे.
जे चित्र असेल त्या चित्रावर किंमत केली जाते.
बरं, म्हणजे जेवढं बारीक काम असेल तेवढे तुमचे पैसे वाढले.
हां, डिझाईन असले की पैसे वाढले. हां
ठीक आहे. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही ह्यांनाच विचारा, ज्यांना कोणाला काही अजून काही शंका असतील तर तुम्ही डायरेक्ट त्यांना कॉल करा. हे व्हाईट मार्बल आहे, ह्याचे रेट कसे जातात हो?
हां, व्हाईट मार्बल. ही मार्बलची किंमत 1.25 लाख रुपये किंमत आहे. मकराना मार्बल म्हणायचा.
मकराना.
हां, मकराना, प्युअर मकराना.
मकराना, ओके. त्याबद्दल मला माहिती नाही आहे, बट तुम्ही सांगा.
आता द्यायची झालं तर आपण 1 लाखापासून देऊ शकतो. आपण 1.25 लाख सांगितलं, 1 लाखापासून जाते, पण याचं काम पण तसं आहे ना.
म्हणजे ही मूर्ती ही किती फूट आहे?
हां, हो, ही मूर्ती ही 2 फूट आहे.
ही 2 फूट आहे.
मूर्ती भारी बनवली तुम्ही.
अतिशय सुरेख काम आहे, बारीक काम आहे. आणि आता हे बघा स्वामी, तर स्वामी जरी तुम्हाला अशी मूर्ती बनवून घ्यायची असेल तर अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत बनवून दिली जाते.
स्वामी समर्थ.
आणि हे पण व्हाईट मार्बल आहे.
हां, व्हाईट मार्बलच आहे.
आता ही जी देवी आईची आहे ती आहे दगडी, रेणुका देवी आई, ही दगडी मूर्ती आहे.
रेणुकाची.
हे घे, हे छान आहे मूर्ती.
म्हणजे असे तुम्हाला कलर पण ते हे करून देतात बघा.
हे घे ना, हे छान आहे.
ही घ्या डिझाईनची मूर्ती.
हां, आता ही कोणती आहे?
वाघ आहे.
वाघजाई. ह्यांनी ह्या बनवून ठेवलेल्या आहेत बरं का. आणि तुम्हाला जे जे काही बनवायचं असेल तुम्ही ऑर्डर देऊ शकता बिनधास्त.
हो, गिरायकच वाटलं. हो,
बरं, एक मूर्ती बनवायला किती दिवस तुम्हाला लागतात?
तरी 3 महिने सर.
3 महिने.
3 महिने.
अगदी कितीही फूट असेल तरी?
नाही नाही नाही, 2-2.5 फुटाची मूर्ती रेखीव बनाय गेलं की तर त्याला 3 महिने पूर्ण पाहिजे. डिझाईनमध्ये काम असतं, हे 3 महिने जातात. मग तिचा रेट 3 महिन्याचा आपण सर्वसाधारण 65,000 रुपये घेतो.
ओके.
बरोबर आहे. ते
आता हे असं काय म्हणतात पावलं.
हां.
त्याच्यानंतर हे काय आहे छोटं छोटं? एक मिनिट. कालभैरवनाथ,
बाजूका पाहिजे ना ते.
पैसे
महादेवांची पिंड आहे.
पण लय लावायचे बरं का तुमचं.
नाही नाही, मी परत नाही नाही, मी स्वतः कलाकार असल्यामुळे मी पाच नृत्य तयार केली
परफेक्टच
तुळजाभवानी देवी आईची पण मूर्ती इथं बनवून ठेवलेली आहे बघा.
हाताने केलं. मी असा 3 नापास आहे.
हे बघा,
पण काय आता आमची मुलं आहेत की शिकतील पुढं, ते दिली नाही की.
हां.
आणि कलर केलेलं आहे आणि अतिशय रेखीव आहे
नष्टे म्हणजे पत्ता
हो
अशी मूर्ती.
आमच्या घरापाशी आहे दुकान त्यांचं.
आहे की महाराज आहे.
व्हाईट मार्बल ह्याच्यामध्ये अगदी तुम्हाला हे असं छोटंही करून मिळतंय बघा, 3 इंचापर्यंत.
हां, वाईट महाराज 3 इंचापत्र मिळते महाराजांच्या पादुका
महाराजांच्या पादुका. ही पावलं जी आहेत ना अतिशय सुंदर केले त्यांनी. तर खूप ऊन आहे इथं पण.
इथे की.
आणि तुम्हाला जर असे काही महापुरुषांचे जर करून हवे असतील तेही करून दिले जातात.
हो दिलं, फोटो दिला का नाही तर करून देऊ शकतो.
फोटो जसा द्याल तुम्ही तसं तुम्हाला ते बनवून मिळेल. गणपती बाप्पांच्या आहेत मूर्ती. आणि
पाहिजे ते मला फोटो फक्त द्या.
इंजाई देवी म्हणून ते
कोणत्या
इंजाई देवी
हे कोणत्या गावामध्ये असं काय?
पालीमध्ये, पालीच्या डोंगरावर इंजाई म्हणून गाव आहे.
पालीमध्ये. देवी आईच्या मूर्ती खूप छान आहेत बघा. आता तर हे कसला पाषाण म्हणायचं? हे काळं पाषाण.
काळं पाषाण आपलं
ते आपल्या इथून गेला ते बाहेर नाही लागतो तुम्हाला.
ही बाहेर आणायला लागतो गदक.
हे बघा, हे पाषाण आहे, हे पाषाण आहे.
आपल्या दगड आहे खरेल नाही ना.
ही तुळजा भवानी चालू आहे काम.
हां, हे काम सुरू आहे. ते कामाचं हे काम सुरू आहे बघा त्यांचं. हे असे पाषाण असतात असं. आणि एवढं एक काम किचकट करायचं म्हटल्यावर त्याला थोडं तरी कॉस्ट असणारच, वादच नाही.
दगडात पोकळ आहे.
हा फोटो दाखव.
खूप खूप कष्ट कष्ट आहे खूप.
हा फोटो हे तयार झाला चालला चालला.
हां, तुम्ही काय सांगताय?
नाही नाही, हा असा फोटो दिलेला आहे कोणतरी ते त्याच्या पद्धतीनं
फोटो फोटो एक मिनिट, काय म्हणताय?
हा फोटो कोणतरी दिलेला आहे म्हसोबाचा,
म्हसोबाची मूर्ती.
हां, श्री म्हसोबादेव फोटो काढलाय.
म्हणजे फोटो काढून दिला आहे. सेम तशीच मूर्ती बनवायची चालू आहे आता, तुम्हाला करून मिळणार.
बरं,
ठीक आहे.
हे बघा किती
ही पुतळ्याचं काम आहे.
पुतळा आहे.
हां
बारीक काम आहे बघा.
गणेश
आणि ह्यांचं अजून फिनिशिंग सुरू आहे बरं का. हे हे अपुरं काम आहे त्याच्यामुळे.
हो, त्याचं काम अपुरं आहे.
चालू आहे, कामं चालू आहे.
ही दीपमाळ आहे आणि एवढी सुरेख केली त्यांनी, एवढी छान आहे. तुमचे जर अगदी शोपीस म्हणून पण हे भारी ठेवू शकताय.
हो,
शोपीस एक नंबर होणार आहे हा, एकदम छान असं. याच्यावरती तुम्ही दिवाळीला तर यूज करू शकता, पण ऑल टाईम तुम्हाला हे शोपीस खूप मस्त आहे. हा ह्याचा काय रेट जातो? हा किती फूट आहे?
ही 2.5 फूट आहे, 3 फूट आहे, 3.
2.5-3 फूट आहे. याचा काय रेट जातो का? असं काही फिक्स नाही?
नाही नाही, फिक्स नाही ते.
फिक्स नाही का? बरं, हे बनवून दिलं जातं असं.
हां, बनवून दिलं.
ह्याच्यापेक्षा छोटं हवं छोटं मिळेल, मोठं पाहिजे मोठं मिळेल.
हां, छोटं मोठं मिळेल.
ओके, खूप छान.
कुलस्वामी
ज्योतिबाचं
हेच की कुलस्वामी.
आणि तुळशी वृंदावन तर आहेच आहे, त्याचीही तुम्हाला मी माहिती सांगते.
जरा मागं करून बोल. बोल.